आधी आरोप मग एकाच मंचावर फडणवीस अनिल देशमुख नागपूरच्या सोहळ्यात एकत्र. बिनबुडाचे आरोप करू नका, वेषांतराच्या आरोपावर अजित पवार भडकले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान प्रवास, खड्ड्याने रस्ता भरल्याने विमानाने नाशिकला गेलात का, राशपचा अजित पवार यांना सवाल. ख्रिस्ती धर्मप्रसारकांना चाप लावा, भाजपा आमदाराची फडणवीस यांना विनंती. आमदार अतुल भातखळकर यांनी केली विनंती. मनसे अध्यक्ष राज यांच्यावर गुन्हा दाखल करा, राष्ट्रवादीची गृहमंत्री फडणवीस यांच्याकडे मागणी. न्यायालयाच्या विरोधात वक्तव्य नकोत, जरांगेंना Pune न्यायालयाने भरला दम. जरांगेंच्या हजेरीनंतर न्यायालयाकडून अटक वॉरंट रद्द. मनोरमा खेडकरचा शस्त्र परवाना रद्द, शेतकऱ्याला धमकावणं महागात पडलं. पॅरिस ऑलिम्पिक सापडले वादात, तृतीयपंथीय खेळाडूने प्रतिस्पर्ध्याचं नाक फोडलं. महिला मुष्टियुद्ध स्पर्धेत महिला जखमी.